नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432. जामखेड गोळीबार प्रकरणी सराईत गुन्हेगार चिंघ्या याला साथीदारासह जेरबंद करण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. 3 मार्च रोजी फिर्यादी श्री आबेद बाबूलाल पठाण हे लेबर मुकादम असून त्यांच्याकडील मजूर लक्ष्मण कल्याण काळे यास अक्षय उर्फ चिंग्या मोरे यानं 1.5 वर्षांपूर्वी मारहाण केल्यानं त्याच्याविरुद्ध जामखेड पोलीस स्टेशन इथे तक्रार दिली होती आणि त्याचा राग मनामध्ये धरून आरोपी अक्षय उर्फ चिंग्या मोरे यानं त्याच्या साथीदारासह येऊन फिर्यादीस शिवीगाळ करून जीवे मारण्याच्या उद्देशानं पिस्टलनं गोळ्या झाडल्यामुळे फिर्यादीच्या उजव्या पायाच्या पोटरीला दुखापत झाली आहे. याबाबत जामखेड पोलीस स्टेशन इथे खुनाचा प्रयत्न अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान पोलीस तपासामध्ये आरोपी कुणाल पवार याला उसाच्या शेतामधनं ताब्यात घेण्यात आलंय, तर त्याचा साथीदार अक्षय उर्फ चिंग्या मोरे याला वाकी तालुका जामखेड इथून ताब्यात घेण्यात आलाय. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींची नावं अक्षय उर्फ चिंग्या विश्वनाथ मोरे आणि कुणाल जया पवार अशी आहेत. त्यांच्याकडे सखोल आणि बारकाईने विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्यामध्ये वापरलेला गावठी कट्टा आणि गुन्ह्यात वापरलेली मारुती सुझुकी कंपनीची इको कार ताब्यात घेण्यात आली आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींना मुद्देमालासह जामखेड पोलीस स्टेशन इथे हजर करण्यात आलं. दरम्यान पुढील तपास जामखेड पोलीस स्टेशन करत आहे.
जामखेड पोलीस स्टेशन हद्दीतील आबेद बाबूलाल पठाण हे आपले स्कॉर्पिओ गाडीने 3 तारखेला पहाटे 1 वाजता भवरवाडीच्या दिशेने मजूर सोडण्याकरता जात असताना त्याचा एका गाडीने पाठलाग करून मागील भांडणाच्या कारणावरून चिंग्या उर्फ अक्षय विश्वनाथ मोरे याने त्यांना अडवून त्यांच्यावरती गावठी कट्ट्यातून 3 राऊंड फायर केलेले होते. त्यात फिर्यादी यांच्या पायाला गोळी लागल्याने ते जखमी झालेले होते. सदर गुन्हा हा गंभीर स्वरूपाचे असल्याने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे PSI Dhakrao आणि त्यांची टीम या तपासकामी नेमण्यात आलेली होती. घटनास्थळी भेट दिल्यानंतर तपास पथकाने आरोपींचा शोध घटना झाल्यानंतर चालू केलेला होता. त्याप्रमाणे आज आरोपी चिंग्या उर्फ अक्षय विश्वनाथ मोरे आणि कुणाल जया पवार या दोघं आरोपींना जामखेड परिसरातून ताब्यात घेण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. आरोपितांकडून गुन्ह्यात वापरलेलं गावठी पिस्टल तसंच गुन्ह्यात वापरलेली इक्को गाडी असा साधारण 5.5 लाखाचा मुद्देमाल हा हस्तगत करण्यात आलेला आहे.
शावी शेख, C 24 तास, संगमनेर.